मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
प्रभाग क्रमांक नऊ मधील ध्रुवनगर येथे पवार हॉस्पिटलच्या पुढे नाशिक महापालिकेची पिण्याची पाईपलाईन फुटली असल्यामुळे हजारो लिटर पाणी वाया जात आहे. नाशिक महापालिकेने ही पाईपलाईन त्वरित दुरुस्ती करावी व वाया जात असलेले पाणी थांबवावे अशी मागणी स्वामी समर्थ सेवेकरी व स्कूल व्हॅन चालक श्रीपाल पाटील यांनी केली आहे.
पूर्ण पाईप घेऊन राहिले ना.
सातपूर शिवजन्मोत्सव बहुउद्देशीय संस्था आयोजित शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस, पंधरा ते एकोणीस फेब्रुवारी. ठिकाण जाणता राजा मैदान, वीर सावरकर नगर, अशोकनगर, सातपूर, नाशिक.
स्वागतोत्सुक अध्यक्ष जीवन भाऊ रायते, कार्याध्यक्षा ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे, उपाध्यक्ष पंकज भाऊ निकम व शिवजन्मोत्सव समिती सातपूर.
प्रभाग क्रमांक नऊ मधील ध्रुवनगर येथे पवार हॉस्पिटलच्या पुढे नाशिक महापालिकेची पिण्याची पाईपलाईन फुटली असल्यामुळे हजारो लिटर पाणी वाया जात आहे. नाशिक महापालिकेने ही पाईपलाईन त्वरित दुरुस्ती करावी व वाया जात असलेले पाणी थांबवावे अशी मागणी स्वामी समर्थ सेवेकरी व स्कूल व्हॅन चालक श्रीपाल पाटील यांनी केली आहे.
पूर्ण पाईप घेऊन राहिले ना.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.